नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chavan Maths India YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण विंटर 2025 एक्झाम इव्हेंटसाठी ऑनलाईन एक्झाम फॉर्म कसं भरायचा हे पाहणार आहोत. Kavitri Bahinabai North Maharashtra University Jalgaon online form submission सुरू झालं आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 10 सप्टेंबर 2025. हे फॉर्म फक्त बॅकलॉगसाठी आहे, रेग्युलरसाठी तुमचं कॉलेजमध्ये भरून देतील. बघा, फॉर्म कसं भरावा हे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला गाईड करणार आहे. यामध्ये बघा काही महत्त्वाची सूचना आहे. KBCNMU कडून विंटर 2025 एक्झाम फॉर्म सुरू झाले आहे. हा फॉर्म फक्त बॅकलॉग स्टुडंटसाठी आहे, रेग्युलर स्टुडंटला फॉर्म भरायची गरज नाही, कारण त्यांचं कॉलेजमध्ये भरून देणार आहे. त्यानंतर बघा, एक्झाम फॉर्म भरण्याचे दोन मार्ग आहेत आपल्याकडे. दोन्ही पद्धती तुम्हाला लाईव्ह मी फॉर्म भरून दाखवणार आहे. बघा, याच्यामध्ये तुमच्याकडे दोन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला या पेजेसवर आपल्याला यायचं आहे. मी दोन वेने तुम्हाला या पेजेसवर कसं यायचं हे दाखवणार आहे लाईव्ह. बघा, हा पेजेस तुमच्याकडे एक्झाम फॉर्म सबमिशनसाठी या पेजवर यायचं आहे. तर आपण बघूया दोन वे कसे आहेत तुमच्याकडं. बघा, दोन वे. तर पहिला वे आहे तुमच्याकडं काय की गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे. गुगल प्ले स्टोअरवर गेल्यानंतर KBCNMU Student DU app हा तुम्हाला ओपन करायचा आहे, लॉग इन इन्स्टॉल करायचा आहे. आणि दुसरा वे आहे तुमच्याकडे डायरेक्ट लिंक. बघा, दोन्ही वेने आपल्याला त्या पेजवर जायचं आहे. तर इथं बघा, मी दोन्ही वेने जाऊन दाखवतो. तर पहिला वे तुमच्याकडे काय आहे की KBCNMU Student DU app. आता मी डायरेक्ट DU ॲपवर जातो. तिथं गेलो मी, तुम्ही प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे इथं काय KBCNMU Student DU. बघा, या ॲप्सवर गेलो मी, रेडीमेड इन्स्टॉल केलेला आहे, त्याला ओपन केलं. तर ओपन केल्यानंतर तुमच्याकडं काय आला हा फॉर्म. बघा, हे मी डायरेक्ट केल्यामुळे आलो तुमच्याकडं. तुमच्याकडं हा फॉर्म येईल. बघा, इथं तुमच्याकडे PRN number आणि इथं येईल डेट ऑफ बर्थ. ठीक आहे, PRN number टाकायची गरज नाही, डेट ऑफ नाही. डायरेक्ट तुम्हाला इथं फॉर मोर डिटेल स्टुडंट लॉग इनच्या वरती ब्लू कलरमध्ये असेल तुम्हाला काय की क्लिक here. तर क्लिक हेअरच्या तिथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा तुमच्याकडे विद्यापीठाचं पेज येईल. ह्या विद्यापीठाचं पेज आल्यानंतर आपल्याला एक्झाम फॉर्मचा यायचं, याला खाली घेऊन या. बघा, खाली घेऊन आल्यानंतर तुमच्याकडे सगळ्यात खाली या, इथं आहे तुमच्याकडे बघा क्विक लिंक. मी तर झूम करून दाखवतो तुम्हाला क्विक लिंक. या क्विक लिंकवर येऊन तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन एक्झाम फॉर्म सबमिशन याच्यावर क्लिक करायचं आहे. बघ, क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक्झाम फॉर्म सबमिशनचं पेज आलं. तुम्ही इथून पण या पेजवर येऊ शकता किंवा दुसरा वे तुमच्याकडे कोणता आहे की बघा, दुसरा वे आहे तुमच्याकडे की ही गुगल लिंक आहे. मी गुगल लिंक तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. जो आपला व्हिडिओ आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक असेल, त्याला क्लिक करा. बघा, मी हा लिंक आहे याला क्लिक करतो. आता क्लिक केल्यानंतर मला त्या पेजेसवर जायचं आहे. बघा, क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, कॉपी आणि ओपन लिंक. मी ओपन लिंकवर क्लिक करणार.
बघा, ओपन लिंक केल्यानंतर पण तो डायरेक्ट तो पेज आला. पेज आल्यानंतर आपलं टार्गेट काय आहे की एक्झाम फॉर्म सबमिशनच्या पेजवर जायचं आहे. सेम परत क्विक लिंक या पेजेसवर यायचं आहे. बघा, ऑनलाईन एक्झाम फॉर्म सबमिशन हा आला आहे तुमच्याकडं. इथं बघा, याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे हा फॉर्म आला. बघा, आपल्याकडे टार्गेट होता की एक्झाम फॉर्म सबमिशनसाठी हा पेजेस आणायचा होता. हा फॉर्म आल्यानंतर तुम्हाला फक्त PRNची गरज आहे. तुमचा PRN number इथं टाका. आता बघा, इथं मी PRN number टाकतो. PRN number टाकला इथं. PRN टाकल्यानंतर तुमच्याकडं काय टाकायचं आहे की enter the above code, code टाकायचा आहे. बघा, कोड टाकतोय मी. कोड हा करेक्ट टाकायचा आहे. बघा, कोड टाकल्यानंतर तुम्ही प्रोसीड करा. बघा, प्रोसीड केल्यानंतर तुमच्याकडं तुमचा फॉर्म आला. बघा इथं आता याचे किती बॅक आहेत? दोन बॅक आहेत तुमच्याकडे, दोन सब्जेक्ट बॅक आहेत. कोणता? एक विंटरचा आहे आणि एक समरचा आहे. तर विंटरच्या याच्यामध्ये बघा, मी सबमिट फॉर्म भरताना काय करणार तुम्ही? सबमिट बटनवर क्लिक करणार. सबमिटवर केल्यानंतर तुमच्याकडे असं आलं. बघा, हा पेजेस आला. तुम्ही चेक करायचं तुमचा कोणते कोणते सब्जेक्ट आहेत. बघा, याचे दोन सब्जेक्ट आले विंटरचे. सब्जेक्ट आल्यानंतर तुम्ही काय करणार? खाली यायचं, खाली बरोबर आहे, या प्रोसीडवर क्लिक करायचं. बघा, खाली प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे हा इंटरफेस येईल तुमच्याकडे पेज. हा पेज आल्यानंतर बघा, बरोबर आहे की चेक करायचं सगळ्या गोष्टी. केल्यानंतर तुमच्याकडे यायचं. बघा, खाली आहे बॉक्स, या बॉक्समध्ये क्लिक करा. I have verified the papers and ready to confirm. तर पहिलं कन्फर्म, बघा, याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही कन्फर्म बटनवर क्लिक करा. बघा, तुमच्याकडे हे जे सब्जेक्ट आहे कन्फर्म झाले की तुमचे जे बॅकलॉगसाठी आहेत हे दोन सब्जेक्ट आहेत. त्याच्यानंतर जनरेट इनव्हॉइसवर क्लिक करा. बघा, जनरेट इनव्हॉइस, इथं जनरेट इनव्हॉइसवर क्लिक करा. जनरेट इनव्हॉइसवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे हा पेजेस आला बघा तुमचा पेमेंटचा. तर पेमेंटसाठी तुम्ही इथं बघा ऑनलाईन पेमेंट मेथड आहे ना, इथं ऑनलाईन पेमेंटवर क्लिक करा. ऑनलाईन पेमेंटवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे खाली आलं बघा, click here to pay online, याच्यावर क्लिक करा. बघा, इथं खाली सगळ्यात खाली आहे click to here pay online, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर 1-2 सेकंद घेईल. बघा, घेतल्यानंतर तुमच्याकडं पेजेस येतो. बघा, हा पेजेस दिसतो तुमच्याकडं, 360 फीस आहे सगळं असल्यानंतर तुम्ही काय करणार बघा, इथं सबमिट बटनवर पेमेंट गेटवे आहे, पेमेंट गेटवेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर, सबमिट बटन क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे हा इंटरफेस आला. तर या आल्यानंतर तुम्ही काय करणार, खाली पे नाऊ, बघा पे नाऊ केलं. पे नाऊ केल्यानंतर तुमच्याकडे हा इंटरफेस आला. बघा, तुमच्याकडे क्रेडिट कार्डने पण तुम्हाला फीस भरता येते, डेबिट कार्डने पण भरता येते, UPI IDने नेट बँकिंग, वॉलेट हे तुम्हाला ऑप्शन आहेत. तर त्याच्यापैकी तुम्हाला UPI म्हणजे फोनपे, गुगल पेने तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मग यापैकी कोणताही ऑप्शन वापरू शकता, पण शक्यतो सगळ्याकडे फोनपे आहे म्हणजे गुगल पे आहे. तर आपण UPIवर गेलो. UPI गेल्यानंतर तुमच्याकडे बघा दोन ऑप्शन आलं, पे विथ UPI ID. तुमच्याकडं UPI ID म्हणजे तुमच्या फोनपेचा एक UPI ID असतो किंवा एक गुगल पेचा UPI ID असतो, तुम्ही तिथून करू शकता. किंवा एक दुसरं ऑप्शन आहे काय तुमच्याकडं, पे By QR code. तुम्ही QR कोडवर क्लिक केलं तर तुम्हाला एक QR code येईल. तुमच्या मोबाईलमधला स्कॅनर काढायचा आहे फोनपेचा किंवा गुगल पेचा आणि तो स्कॅन करून घ्यायचा. बघा, आता मी पे बाय QR कोडनी केलो आणि इथं त्याला सिलेक्ट केल्यानंतर पे करतो खाली. बघा, पे केल्यानंतर तुमच्याकडे आला QR code. हा तुमच्याकडे QR code आहे, या QR कोडला तुमच्या मोबाईलने स्कॅन करून घ्या. बघा, मी स्कॅन करून घेतोय. स्कॅन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये पेमेंट करून घ्या. याची पेमेंट झाल्यानंतर तुमच्याकडे इथं पेमेंट सक्सेस झालेली आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर तुमच्याकडे इथं पण सक्सेस होऊन जातं. बघा, processing transaction, please do not refresh or close. इथं बॅक घ्यायचं नाही जोपर्यंत तुमचं पेमेंट सक्सेस होत नाही तोपर्यंत. बघा, इथं सक्सेस पेमेंटचं तुम्हाला मेसेज येऊन जाईल. मेसेज आल्यानंतर तुमची पेमेंट सक्सेस होईल. आता बघा, इथं तुमचे पेमेंट सक्सेस झालेली आहे. तुम्हाला सक्सेसचा मेसेज आला आहे. बघा, सक्सेस झालेला आहे. हे तुमच्याकडं याची तुमच्याकडे प्रिंट ठेवायची आहे. बघा, जे आपण फॉर्म भरलेले आहे, उद्या काही प्रॉब्लेम झाला किंवा विद्यापीठ मध्ये अप्रूव्ह नाही झाला तुमचा फॉर्म, तर तुमच्याकडे प्रिंट पाहिजे. ही प्रिंट तुम्ही नंतर विद्यापीठाला दाखवू शकता. ठीक आहे, इथं प्रिंट ऑप्शनला प्रिंट करू शकता. इथं प्रिंट नंतर तुम्ही हे प्रिंट काढू शकता. ठीक आहे, हे प्रिंट काढल्यानंतर बघा, हे तुमच्याकडे सेव्ह ठेवा. याच्यानंतर तुमच्याकडे बघा दोन फॉर्म असतील किंवा दोन समरचा आणि विंटरचा दोन्ही बॅक असेल तर सेम प्रोसेस आहे तुमच्याकडे. काय परत सिमिलरली जायचं आणि सेम लॉग इन करायचं. PR झाल्यानंतर बघा, तुम्ही परत इथं होम, इथं तुमच्या इथं वरती आहे, सगळ्यात वरती होम पेजला जा. होम पेजला गेल्यानंतर बघा, इथं होम पेजला गेल्यानंतर परत सिमिलरली तुमच्याकडे बघा, आता हा परत तुमच्याकडे ऑनलाईन एक्झामिनेशन फॉर्म करण्याचा दुसरा एक बाकी होता फॉर्म. आता बघा, दुसऱ्या फॉर्मला पण ऑनलाईन एक्झाम फॉर्म सबमिशनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे परत तो इंटरफेस येईल. त्या इंटरफेसवर परत तुम्ही काय करा, PRN number टाका. PRN number टाकल्यानंतर परत तुम्ही UZEJ हे क्लिक केल्यानंतर बघा तुमच्याकडे इथं आलेला. बघा, इथं जो आहे पहिला फॉर्म आपण भरलेला आहे. सबमिट बटनवर आता ब्लू येत नाही, तो एक प्रिंट एक्झाम फॉर्म, तुम्ही या प्रिंट एक्झाम फॉर्मवर क्लिक करून तुमची प्रिंट काढू शकता किंवा तिथून पण प्रिंट काढू शकता. परत सेम प्रोसेस काय, तुमच्याकडं सबमिट बटनवर क्लिक करा आणि सेम प्रोसेस करा तुम्ही दुसऱ्या फॉर्मसाठी. ठीक आहे, बघा याच्यामध्ये काय काय केलं आपण. तुम्हाला दोन पद्धतीने तुम्हाला त्या पेजेसवर जाता येतं. एक तर तुम्ही ॲप्सने जा किंवा तुम्ही डायरेक्ट लिंकने जा. बघा, ऑनलाईन पेमेंट झाल्यानंतर आपण ही रिसिप्ट डाउनलोड करून घ्यायची आहे. शेवटची तारीख आहे तुमच्याकडे 10 सप्टेंबर. यानंतर जर फीस भरली तर तुम्हाला लेट फीस लागेल. बघा, याच्यामध्ये काही टिप्स आहेत. फॉर्म फक्त बॅकलॉग स्टुडंटनीच भरायचा आहे. लॅपटॉप कॉम्प्युटरवर भरल्यास फॉर्म नीट दिसतो. मोबाईलवर भरला तरी काही अडचण नाही. मी हे मोबाईलवरच केलेलं आहे. त्याच्यानंतर पेमेंट स्लिपची प्रिंट सुरक्षित ठेवा तुमच्याकडे. आणि बघा, हे सर्व फॉर्म भरलेला आहे आपण. भरल्यानंतर बघा, तुमचं नाव, विषय, PRN number नीट तपासा. पेमेंट यशस्वी झाल्यानंतर रिसिप्ट डाउनलोड करून ठेवा. डिटेल सर्क्युलर लवकरच युनिव्हर्सिटीकडून उपलब्ध होईल. तर मित्रांनो, ही होती एक्झाम फॉर्म भरायची संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा, म्हणजे पुढचे सर्व अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. Best of luck for your exam. Thank you.